आहे. कारण हेच वंदन या मानवतेचे स्पंदनी आहे. अहो आप्पा, मी तुमचा नंदनी आहे, म्हणून पायी हे तुमच्या आज वंदनी आहे. तुमच्या वंदनेने हुई ती सावली उन्हाची, आभाळागत माया होती तुमच्या मनाची. तुमच्या वंदनेने होई ती सावली उन्हाची, आभाळागत माया होती तुमच्या मनाची. मग तुमचे चरण धरण्या का हो ते बंधनी आहे, म्हणून पायी हे तुमच्या आज वंदनी आहे. कारण हेच वंदन या मानवतेचे स्पंदनी आहे. अहो आप्पा, मी तुमचा नंदनी आहे, पायी हे तुमच्या आज वंदनी आहे. तुम्ही ती शांताई आप्पा, तुम्ही ती रमाई, तुम्ही ती शांताई आप्पा, तुम्ही ती रमाई. अहो तुमच्या पुण्याईची आहे आज सारी ही कमाई. अहो तुमच्या पुण्याईची आहे आज सारी ही कमाई. तुझ्या झिजण्यासाठी जैसे ते चंदनी आहे, म्हणून पायी हे तुमच्या आज वंदनी आहे. कारण हेच वंदन या मानवतेचे स्पंदनी आहे. अहो आप्पा, मी तुमचा नंदनी आहे, अहो पायी हे तुमच्या आज वंदनी आहे. नमो बुद्धाय. जय भीम, जय रमाई.